माझ्या मुलीच्या हसण्यासाठी मी माझं मुंबईचं आयुष्य सोडलं, कारण तिचं भविष्य माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. असो. नमस्कार, आजचा दिवस काही खास आहे. आज मी केला आहे मुंबई ते सातारा प्रवास. तोही ब्लॉग मी माझ्या चॅनलवरती शेअर केला आहे, नक्की जाऊन बघा. मस्तपैकी गरमागरम चहा पिला आणि लगेच फ्रेश झाले. प्रवासाचा सगळा थकवा चहा पिताच निघून गेला होता. त्यानंतर श्रीषाला पाहून खूप आनंद झाला. तिच्यासोबत थोड्या गप्पा मारल्या, मस्ती केली आणि हसणं खिदळणं केलं. तिला सोबत आणलेला खाऊसुद्धा दिला. मला पाहताच तिच्या चेहऱ्यावरती वेगळंच रिॲक्शन आलं होतं.
आणि इकडे बघा, हा जो टेंट आहे ना तो, बबू मी हा टेंट तुला कधी घेतलेला? कोणी दिलेला?
बड्डेला सेंटा क्लॉसने.
हम्म, कोणी दिलाय?
सेंटा क्लॉसने.
सेंटा क्लॉजने दिलाय ना हा तुला,
हा जेव्हा माऊ आलेली आणि जेव्हा तू आलेली क्रिसमस डेला.
है ना?
हा. अरे माझं ना झोपताना बघ माझं घाबरून कसं चमकतंय.
ब्लँकेट
अहो, ते बघून तू पण हैराण होशील आणि आश्चर्य करशील.
का? पर्पल ना?
हा.
मग तू तर माझ्यासारखी बोलते मला तर फेवरेट कलर पर्पल आहे.
आणि मी जेव्हा घरी होते तेव्हा. हा.
अच्छा, म्हणजे घरी असला पिंक कलर फेवरेट आहे आणि बाहेर गेल्यावरती?
पर्पल.
ओके.
कधी कधी माझे कलर बदलतात.
अच्छा, तुझे कलर बदलतात का?
हा.
फक्त एक तासच ही माझ्याबरोबर गोड वागली आणि आता परत भांडायला सुरुवात केली.
मस्तपैकी गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर जाणवायला लागली थंडी. साताऱ्यात खरंच खूप थंडी आहे आणि म्हणून आम्ही विचार केला की घरातल्या घरातच खारे शेंगदाणे बनवूया. आणि हे काय, खारे शेंगदाणे बनवायला सुरुवात केली. काय करायचं होतं फक्त, तर शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे होते आणि त्यामध्ये हे मिठाचं पाणी टाकायचं होतं. झाले आपले शेंगदाणे तयार. मी मम्मीला एकदा बोलली की मम्मी आपण ना ही कढई आहे ना बदलूया, दुसरी कढई घेऊया नवीन, व्हिडिओमध्ये ही नको दाखवायला. तर मम्मी बोलते तुझ्या व्हिडिओसाठी मी पंचवीस वर्षापूर्वीची माझी जुनी कढई कशाला हे करू, असून दे. मग म्हटलं की चला जाऊन दे. पण खरं सांगते, ह्या कढईला ना पंचवीस वर्ष झाले आहेत, पण जशीच्या तशी आहे. गरमागरम शेंगदाणे आणि थंड हवा, परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. मस्तपैकी ह्या गरम गरम शेंगदाण्यांचा आस्वाद घेतला. थोडा वेळ टी व्ही बघितली. संध्याकाळचे सात वाजले होते, त्यामुळे मम्मीने माझ्या देवाची पूजा करून घेतली. घरात एक शांत सकारात्मक वातावरण निर्माण झालं.
जेव्हा माझी मम्मी त्या तुळशीमध्ये भीमसेन कापूर लावते ना, तेव्हा घरामध्ये चारही बाजूला कापुराचा, भीमसेन कापुराचा एवढा सुंदर असा सुगंध पसरतो ना, खूप छान वाटतं. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी मनाला खूप समाधान करून देतात. आता इथे मी श्रीषाला कधीपासून बोलते, श्रीषा घरात ये, घरात ये, पण श्रीषा काय घरात यायचं नाव घेत नाही आहे. आणि म्हणून मी पण तिच्यासोबत गंमत केली.
पिल्लू चल आतमध्ये, थंडी वाजत आले, कपडे चेंज कर चल. बस मग बाहेर येईल बिबट्या.
हे बघा, येताना मुंबईवरून मी आणलेली मिरची आणि लिंबू आलं तिथे ठेवलं असतं तर खराब झालं असतं, म्हणून विचार केला की इकडे घेऊन येते. तर आता हे देते आईला. आता प्रश्न पडलेला की जेवण काय बनवायचं काय बनवायचं. मग शेवटी डिसाईड केलं की मस्तपैकी अंड्यांचं कालवण बनवूया, चपाती बनवूया आणि भात बनवूया. आणि म्हणून इकडे एका साईडला अंडी शिजत ठे करायला ठेवली आणि एका साईडला दूध गरम करायला ठेवलं. आणि तोपर्यंत मी श्रीषासोबत इथे गप्पा मारत बसले. संध्याकाळच्या वेळेला आम्ही रोज इथे बसतो, गप्पा मारतो, मस्ती करतो, एकमेकांना गोष्टी सांगतो. श्रीषा स्कूलमध्ये झालेल्या सगळ्या गोष्टी मला इथे बसून माझ्यासोबत शेअर करते आणि इथे मला तिच्यासोबत गप्पा मारायला, वेळ घालवायला खूप आवडतो. संध्याकाळचं हे आमचं रुटीनच आहे. आता इथे मी तिला thank you बोलायला शिकवते. ती ना नेहमी thank you बोलते, तर मी तिला सांगत होती की thank you नाही, thank you बोलायचं. आता मी सोलणार आहे अंडी. संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे. खूप भूक लागलेली, अंडी सोलून झाली. म्हटलं चला बघूया श्रीषा काय करते ते. म्हणून बघायला आली तर तिथे मस्त की ड्रॉइंग करत होती ती. मी तिला विचारलं की श्रीषा हे कोणाचं ड्रॉइंग आहे? तर मला बोलते मम्मा ही तू आहे आणि ही मी आहे आणि आपण दोघं नाचत आहोत. मी बोलली का नाचत का आहोत आपण? तर बोलते तू आणि तू आलीस ना मग मी हॅपी झाली आणि मग आपण दोघं नाचत आहोत. मी बोलली की अच्छा वाव. आणि हे बघा इकडे फटाफट आमचं जेवण सुरू झालं बनवायचं, कारण की खूप भूक लागलेली. परत प्रवासाचा थकवा पण होता. म्हटलं की पटापट अंडी बनवून घेऊया. पटकन अंडी फोडणीला टाकली. इकडे फटाफट चपात्या बनवून घेतल्या. मम्मीला बोलली तू लाटून दे, मी भाजून घेते. दोघींनी जर एकत्र काम केलं तर पटकन काम होईल. आणि मग आम्ही दोघी पण पटापट गप्पा गोष्टी करत ह्या चपात्या पण भाजून म्हणजे लाटून आणि भाजून घेतल्या.
जेवण झाल्यानंतर निखिलला फोन केला, त्यासोबत थोड्या गप्पा मारल्या, मनाला थोडं छान वाटलं, बरं वाटलं. खरंच नोकरी, मुंबईची लाईफस्टाईल सगळं मागे राहिलं, पण माझ्या मुलीचा सुखी चेहरा मला सगळं देऊन गेला. मी माझ्या मुलीसाठी मुंबई सोडली कारण आईसाठी करिअर नाही तर मुलीचं आयुष्य पहिलं असतं. आणि आज मी साताऱ्याला आहे कारण माझ्या मुलीचं बालपण मला तिच्यापासून दूर नाही घालवायचं. लोकं म्हणतात सॅक्रिफाईस, पण हा सॅक्रिफाईस नाही, तर हा मी माझ्या मुलीसाठी प्रेमाने घेतलेला निर्णय आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग, बाय.